चला नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मी तुमचा विक्की भालेराव. बघू शकता आपण बाहेर स्टॉल लावलेला आहे. पोहे रेडी आहेत. हा रस्सा होतोय आपला. राजेश आहे इथं, इथं पवन पण आहे, मदत करतोय. भरपूर चांगलं झालं, जे होतं चांगल्यासाठीच होतं म्हणा, कारण कसं माणसाच्या आयुष्यामध्ये चढ उतार येणं हे पण फार गरजेचे आहेत. दुकानाचं भाडं वाचलं, मेंटेनन्स वाचलं, लाईट बिल वाचलं, जास्त वर्करचं पेमेंट वाचले, प्रत्येक गोष्टीची पेमेंट वाचली भावांनो. कारण आता इथून पुढचं जे आहे ते सगळं फक्त सेविंग होणार आहे. कारण भविष्यामध्ये अशा भरपूर काही गोष्टी आहेत ज्या आपण कॉम्प्रोमाइज करून इथपर्यंत आलो आहे, पण न कळता चुकता आपल्याला परत कामं करायची आहेत आणि भरपूर मोठं व्हायचं आहे. चला नव्याने परत सुरुवात करू. छोटासा का असना पण स्वतःचा व्यवसाय असल्याचा याचा गर्व आहे मला, कारण स्वतःच्या पायावरती उभा आहे, ना की कुणाच्या हिंमतीवर, नाही कुणाच्या स्वबळावर, जे आहे ते स्वतःच्या ह्याच्यावरती आहे. म्हणून मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशाच मनमोकळ्या गप्पा होत असतात, जेणेकरून भविष्यात तुम्हाला पण आणि मला पण काहीतरी फायदा झाला पाहिजे किंवा काहीतरी असं प्रोत्साहन भेटलं पाहिजे, जेणेकरून माझ्यासारखा आणखी एक छोटासा व्यापारी का होईना किंवा माझ्यासारखा आणखी एखादा तरुण का होईना, कुठल्या न गोष्टीकडे वळता एखाद्या छोट्याशा व्यवसायाकडे आणि घरच्यांकडे लक्ष दिलं तर फार चांगलं राहील त्या हेतूने. म्हणून मित्रांनो थोडंसं सहकार्य करत जा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून, आणि आपले व्हिडिओ जितके होतील तितके नक्की शेअर करत जा आणि तुम्हाला माझ्याबद्दल जे काही वाटतं ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगत जा. चला भेटू भावांनो दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.